मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शिबिराला निमगाव म्हाळुंगी येथे प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी उत्तर पुणे जिल्हाध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील, शिरूर पंचायत समिती सदस्य विजय रणसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली निमगाव म्हाळुंगी येथे आयोजित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिलांच्या समस्या या शिबिरात सोडविण्यात आल्या. या शिबिराचे उद्घाटन करताना निमगाव म्हाळुंगी गावचे सरपंच बापूसाहेब काळे म्हणाले, गावातील ज्या महिला या शिबिरासाठी येऊ शकल्या नाहीत त्यांच्यासाठी त्यांनी गावातील अंगणवाडी सेविकांशी संपर्क करून ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्यावेत. गावातील एकही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन सरपंच बापूसाहेब काळे यांनी केले. गावातील महिला आर्थिक सक्षम होऊन त्यांना त्यांचे कुटुंब चालविण्यासाठी तसेच स्वतःच्या आर्थिक अडचणी सोडविण्यासाठी नक्कीच या योजनेचा फायदा होईल. माजी सरपंच सौ सविता करपे, ग्रामविकास अधिकारी गुलाबराव नवले, पोलीस पाटील किरण काळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक मारुती निकम, प्राध्यापक अविनाश चव्हाण, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुजाता चव्हाण, कामिनी नागवडे, अंगणवाडी सेविका रंजना चव्हाण, पद्मा थोरात, मीना कुटे, कुसुम रणसिंग, विजय करपे, ग्रामपंचायत कर्मचारी वसंत भागवत, अपेक्षा टाकळकर तसेच ग्रामस्थ व महिला या शिबिरास मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.